शिक्षकांना या ठिकाणी आतापासून शुभेच्छा चांगल्या रिझल्टसाठी. पण चांगला रिझल्ट आणायचा असेल तर चांगला अभ्यास करावा लागेल आणि ती संधी तुम्हाला आलेली आहे, त्या संधीचं सोनं करायचं आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस ची टी I T notification आलाय, अधिकृत नोटिफिकेशन आलेलं आहे की मे जून मध्ये पेपर होणार आहे. म्हणजे याच्यात काही बदल नसणार आहे. महाराष्ट्र राज्य परिषद जी आहे त्यांचंही नोटिफिकेशन आहे, जी तुमची परीक्षा घेणारी परिषद आहे तिचंही नोटिफिकेशन आहे. आणि यस, Abhyas Katta ॲपवर आपण त्या निमित्ताने नवीन तीन महिन्याची एक फास्ट ट्रॅक बॅच चालू करतोय, जी उद्यापासून लाईव्ह होईल. ती रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची असेल, म्हणजे आधीचे सगळे लेक्चर्स त्याच्यामध्ये तुम्हाला भेटतील आणि पुढचे लाईव्ह सेशन सुद्धा भेटतील. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्यायचं, त्या ठिकाणी सुरुवात करायची. आज आपला पीवाय क्यू पासून आपण सुरुवात करतो. याच्या आधीचे लेक्चर झाले आपले. पीवाय क्यू नंबर सिक्स या ठिकाणी तुमच्या समोर आहे. इंग्लिश पासून सुरुवात करतोय. सगळं घ्यायचं, बुद्धिमत्ता चाचणी घेणार. तुम्ही म्हणाल सर तुम्ही जास्त महत्वाचं आधी घ्या, सगळे गाणे होणार, सगळे सगळे बुद्धिमत्ता चाचणीचे टॉपिक वाईज लेक्चर्स होणार, पीवाय क्यू चे होणार, प्रॅक्टिस पेपरचे होणार, बेसिकचे होणार, सगळं होणार. कारण मागील वेळेस तुम्ही जो रिस्पॉन्स दिला होता आणि खूप जास्त फायदा झाला होता आपले, जसेच्या तसे प्रश्न खूप सारे टी I टीच्या पेपरमध्ये त्या ठिकाणी आले होते. खूप सारे जण आपले त्या ठिकाणी त्यांची निवड सुद्धा झालेली आहे शिक्षक म्हणून. सुरुवात करूया. आज एक जवळपास तीस प्रश्न Synonyms आपलं बघायचे. आणि बघा, तुम्ही थोडंसं बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल की फार अवघड नसतं हे, फार अवघड नसतं, सोपं आहे, पण अभ्यास करावा लागेल. आणि आपण याच्यामधले हे सुद्धा घेणार आहोत, प्रॅक्टिस पेपर सुद्धा खूप सारे घेणार आहोत, त्यामुळे निश्चिंत राहा. बघा, choose the word which is most similar in meaning to the given word. Intrepid नावाचा शब्द दिला. Intrepid, fearless, coward, timid, fearful. बघा, इंट्रेपिड या शब्दाचा अर्थ तुम्हाला आधी कळायला पाहिजे. इंट्रेपिड म्हणजे काय? इंट्रेपिड म्हणजे कोणालाही न घाबरणारा, निडर असं आपण त्याला म्हणतो. चला मला उत्तर द्यायचे. शीतलताई यांचं पहिलं त्या ठिकाणी कमेंट आलेली आहे. चुकलं तरी काही हरकत नाही, न घाबरणारा. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, फिअरलेस, कोवाड, कोवाड म्हणजे घाबरण, घाबरणारा, टिमिड, टिमिड म्हणजे सुद्धा घाबरणारा, बरोबर आहे, भित्रा म्हणतो आपण त्याला. आता इथे इन इंट्रेपिड म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. फिअरलेस आपण त्याला म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? फिअरलेस आपण त्याला म्हणणार आहोत. इंट्रेपिड, निडर, न घाबरणारा, फिअरफुल म्हणजे सुद्धा घाबरणारा. बघा बरं का, प्रश्न फसवणारा आहे. पुढे जातोय मी. बघा, तुम्हाला अशा डायरेक्शन्स येतात. तुमचा पेपर घेणार आहे I B P S. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता जे विद्यार्थी मित्र तलाठीची तयारी करतायत किंवा इतर परीक्षांची तयारी करतायत, त्यांनी एक डोक्यातून काढून टाका की टीसीएसचं फार वेगळं असतं, आयबीपीएसचं फार वेगळं असतं. हा, टी I T special काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, आणि ते कुठून सांगता येणार आहे आपल्याला, मागचे पेपर्स आपल्याला बघावे लागतील. पण बेसिक आता बघा, Synonyms तुम्ही म्हटले, एखादा म्हटलं की अरे सर सिनॉनिम आहे आम्हाला आहे ना टीसीएस पॅटर्ननी सिनॉनिम शिकवा, आणि दुसरा म्हटला आम्हाला आयबीपीएस पॅटर्ननी सिनॉनिम शिकवा. बरं, कोणता असा मास्तर आहे बरं इथे की तो म्हणतो की नाही टीसीएस पॅटर्नचे सिनॉनिम्स असे असतात आणि आयबीपीएस पॅटर्नचे सिनॉनिम्स असे असतात? तुम्हाला जर कोणी सांगत असेल की टीसीएस पॅटर्नचे सिनॉनिम्स वेगळे असतात आणि आयबीपीएस पॅटर्नचे सिनॉनिम्स वेगळे असतात, तर तुम्हाला वेड्यात काढण्याचं काम चालू आहे बस. म्हणजे तुम्हाला काहीतरी सांगायचं, तुम्हाला घाबरवायचं आणि आयबीपीएसच्या नावाखाली तुम्हाला घाबरवून मग त्याचा फायदा करून घ्यायचा. बघा, synonym synonyms, antonyms antonyms, one word, म्हणजे याच्यामध्ये प्रोव्हर्ब्स, इडियम्स, कुठेही जा तुम्ही, एमपीएससी करा, कुठेही जा, सगळीकडे याचं बेस सारखाच आहे. ओके, सगळीकडे बेस सारखा आहे. ओके, उद्या रिस्पॉन्स शीट येणार आहे समाज कल्याणची, रेडी राहा. ज्यांनी समाज कल्याण दिली त्यांनी. बघा प्रश्न कसा आहे, हा प्रश्नांचे थोडंफार वरती ही स्ट्रक्चर वेगळं असेल, चार ऐवजी पाच ऑप्शन असतील, एवढाच फरक पडेल. काय पडेल तो ते बघू आपण, आपल्याला येईल त्यांचा डेमो सगळ्या गोष्टी. A sentence with an underlined word is given below. Find the word which is most similar in meaning, meaning uh, to the underlined word. बघा, Shalini reveal her benevolent side when she offered to uh, help uh, Cynthia with her homework. बघा, बेनेव्हॉलेंट हा शब्द दिलाय आणि तुम्हाला काय म्हटलंय, त्याचा मोस्ट सिमिलर ओळखा. बघा, मग खाली ऑप्शन आहे जनरस, सेल्फिश, त्याच्यानंतर क्रुयल, अनकाइंड. बेनेव्हॉलंट म्हणजे काय? शब्द महत्वाचा आहे. बघा, शब्द लिहून घेत चला. जेवढे मॅक्झिमम सेशन मी घेणार आहे ना, एकही सेशन मिस करू नका. ऍपवर तुमचे सगळे सेशन सेव्ह राहतील. तुम्ही किती वेळा बनेव्हॉलंट आहे ना, त्याचा खरा उच्चार जर बनेव्हॉलंट, ज्याला दयाळू म्हणतो आपण, हेल्पफुल टू अदर किंवा ज्याला काइंड असाही शब्द वापरतो आपण. आणि तुमच्यात उत्तर आले जनरस हा शब्द आहे त्यासाठी, G E N E R O U S. Selfish, cruel, unkind वेगळे. नितीनजी यस बरोबर उत्तर देत आहेत, इतरांनी सुद्धा द्यायचं आहे. आपले मित्र मैत्रिणी जे टीईटी वाले आहेत, टी I T वाले आहेत, त्यांना सगळ्यांना शेअर करत चला. लेक्चर सुरू होईल आता. मी जरा थोडंसं बाहेर होतो दोन दिवस, नोटिफिकेशन आल्यानंतर मला लगेच अपडेट देता नाही आले, पण आपलं कसं दमानं राहतं, पण फायनल करतो आपण कार्यक्रम. ओके, होईल, सगळे गाणे वाजतील, सगळे याचे लेक्चर्स परफेक्ट होतील. मोस्ट सिमिलर पुन्हा एकदा बघा, व्हिजिलंट हा शब्द आहे, व्हिजिलंट, वॉचफुल, निग्लिजंट, इनाटेटिव्ह म्हटलेला आहे आणि इनकॉशियस म्हटलेला आहे. व्हिजिलंट, व्हिजिलंट या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. व्हिजिलंट म्हणजे काय बघा, त्याला आम्ही careful and looking out for danger असं म्हणतोय. एखाद्या काहीतरी धोका आहे त्या संदर्भात काळजी घेणं, त्यासाठी व्हिजिलंट हा शब्द वापरला जातो. मग पुढे वेगवेगळे ऑप्शन आहे, वॉचफुल म्हणतोय आपण, त्यानंतर निग्लिजंट म्हणतोय. निग्लिजंट म्हणजे दुर्लक्ष करणे.
इनअटेंटिव्ह, इनकॉशियस. कॉशियस म्हणजे बघा ते लिहिलेलं असतं डीपी वगैरे असतात ना लाईटचे खंबे, तिथे कॉशियस लिहिलेलं असतं, सावधान, त्याचा विरुद्धार्थी शब्द तो आहे. इथे वॉचफुल म्हणूया आपण, वॉचफुल. ओके, अलर्टली वॉचफुल असं खरं खरं म्हणजे वापरलं जातं. ओके, म्हणजे काही स्पेशली टू अवॉइड डेंजर, एखादं काहीतरी डेंजर धोका हे करायचा आहे त्यासाठी अलर्टली वॉचफुल असा शब्द वापरला जातो. अलर्ट अलर्टली वॉचफुल असा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. पुढे आपण जातोय, बघा चार नंबरचा प्रश्न काय आहे. Water colour painting began to flourish in Britain around seventeen fifty. Flourish म्हटलंय बघा, फ्लोरिश, फ्लोरिश असा शब्द आहे. वॉटर कलर पेंटिंग जी आहे ती सुरुवातीला सतराशे पन्नासच्या सुरुवातीला फ्लोरिश झाली, म्हणजे काय भरभराटीला आली. प्रॉस्पर, डिक्लाइन, डिमिनिश, श्रिंक, बघा प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. आणि हे हे जे लेक्चर आहे ना हे तलाठी भरतीवाल्यांना सुद्धा कामाचे आहे तेवढेच, कारण आपल्या तलाठीचे मित्र सुद्धा परीक्षे या ठिकाणी हे लेक्चर बघत असतील. ग्रामसेवकवाल्यांना सुद्धा मी हे लेक्चर अवेलेबल करून देणार आहे, लेखापालवाल्यांना, वनरक्षकवाल्यांना सुद्धा हे लेक्चर मी देणार आहे. कारण की हे करायचंच आहे तुम्हाला, तिकडे सिनॉनिम्स करायचेच आहे. त्याच्यामुळे असं परीक्षेचं नाव बदललंय, वरती टी I T म्हटलंय म्हणजे इतर परीक्षांना काही कामाचं नाही असं अजिबात समजू नका. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. To be strong and healthy म्हणतोय आपण त्याला, भरभराटीला येणं असं म्हणतोय. प्रॉस्पर हा शब्द या ठिकाणी आहे. काय प्रॉस्पर? पुढे जातोय मी. Arguing with Andrew is futile because he never changes his mind. Arguing म्हणजे काय, आपण एखाद्या बरोबर भांडण करतो, वादविवाद करतो. आर्ग्युइंग विथ, आर्ग्युइंग विथ एखाद्यासोबत भांडणं, डोकं लावणं म्हणतो आपण त्याला. हा? ते फ्युटाईल आहे म्हणजे निष्फळ आहे, काही त्याच्यातून काही मिळणार नाहीये. मग ते जे निष्फळ आहे, युजलेस, युजफुल, नरिशिंग, इन्स्पायरिंग, काय म्हणणार हो तुम्ही सर्व? त्याला खरं म्हणजे जमिनीच्या भाषेमध्ये आपण ती अं, सुपीक, नापीक म्हणतो ना, ते नापिकीसाठी हा शब्द आहे. तसं जर तुम्ही तिकडे बघितला तर. ओके, हॅव्हिंग नो सक्सेस असं त्यासाठी हा शब्द आपण वापरणार, ते म्हणजे युजलेस. बघा फ्युटाईल म्हणजे युजलेस, लक्षात ठेवण्यासारखा आहे. फार अवघड आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. हे जे सिनॉनिम्स आहे या ठिकाणी हे विचारलेले फार अवघड मधले नाही, हे जनरल आहे. याच्यातले अवघड मधले सुद्धा येणार आहे, रूट वर्ड्स मी येणार आहे, निश्चितपणे त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्ही लिहून घेत जा, जे तुम्हाला येत नाही ते, जे पाठ आहे ते नका लिहू. Her bones become fragile and brittle after the prolonged illness. बघा त्याची जी बोन्स आहेत त्याचे काय हाल झाले इलनेस नंतर, एक आजारपणानंतर. Weak, strong, tough, powerful. Illness म्हणजे काय, त्याच्यामध्ये अशक्तपणा येतोय, कमकुवतपणा येतोय, त्याला तुम्ही काय म्हणणार? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. The stage of being physically or mentally ill, त्यासाठी आम्ही इलनेस हा शब्द वापरतो. आणि तो इलनेस म्हणजेच वीकनेस.
इलनेसलाच आम्ही वीकनेस असं म्हणतोय, लक्षात ठेवा. मी पुढे जातो. Choose the word which is most similar in meaning to the given word. Most similar in the meaning. बघा बरं का, प्रोक्युअर असा शब्द आहे. Procure, obtain, loss, fail, hinder. शब्द महत्वाचा आहे, कामाचा आहे. बघा, प्रक्युअर, प्रक्युअर असं म्हणतो आपण त्याला. प्रक्युअर, प्र प्र असं या ते प्रो नाही, procure. To obtain something especially with difficulty. एखादी गोष्ट कष्टाने मिळवणे, त्यासाठी हा शब्द आपण वापरतो. काय? प्रक्युअर, मिळवणे. ऑब्टेन, काय? Obtain, to obtain something especially with difficulty. एखाद्या कठीण परिस्थितीमधून तुम्ही, म्हणजे तुमची परिस्थिती कठीण आहे तरी तुम्ही अभ्यास केला, शिक्षक झालात, तेव्हा असा शब्द वापरला जाईल. आणि तुम्ही अभ्यास नाही केला, तुम्ही जर असे लेझी राहिलात तर मग काय म्हणा येणार तुम्हाला माहिती आहे. Lazy, sluggish, active, industrious, energetic. सरळ आहे, चुकणार नाही, कोणाचं चुकायला नकोय. लेझीसाठी तुम्ही इंडोलंट, लोफिंग असे सुद्धा शब्द असतात यासाठी. स्लगिश हा एक इथे इथलचा शब्द आहे, स्लगिश. बघा, इंडस्ट्रियस म्हणजे कष्टकरी, ऍक्टिव्ह म्हणजे ऍक्टिव्ह, एनर्जेटिक, ऊर्जादायी वगैरे, ते आपल्याला माहित असतं. पुढे, India's software companies have prospered. बघा, prospered by keeping cost to a bare minimum. बघा बरं का, हे जे प्रॉस्पर्ड आहे, प्रॉस्पर्ड याचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. Prospered, flourish, ended, fail, decline, prosper. Interesting शब्द आहे हा, खरं म्हणजे आला याच्या आधीच तो. प्रॉस्पर्ड म्हणतोय आपण त्याला. थ्राईव्ह, ओव्हरग्रो असे काही त्यासाठी आणखी शब्द आहे. भरभराट होणे, फ्लरिश हा शब्द आहे त्यासाठी, फ्लरिश. हे तर तिन्हीमध्ये बघा, फेल, एंडेड, डिक्लाइन मध्ये अधोगतीचे, इथे उन्नती म्हणतो आपण त्याला. पुढचा शब्द आपे टाईट. बघा, अपेटाईट असा त्याचा उच्चार आहे, भूक लागण्यासाठी हा शब्द आहे अपेटाईट. मग हंगर, सॅटिस्फिकेशन, सफिशियन्सी, फुलनेस. आता मला भूक लागली असं मी म्हणतो, काय अपेटाईट आहे, ज्याच्यासाठी हंगर हा शब्द वापरला जातो. बघा, हंगर हा शब्द वापरला जातो. प्री सीडिंग, प्री सीडिंग, प्रे सीडिंग. बघा बरं का, प्रिव्हियस, लॅटर, लॅटर, बियॉन्ड. बघा, प्री सीडिंग. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. प्रिसीडिंग म्हणजे काय? आधी काहीतरी घडलंय. To happen something go before something somebody. काहीतरी आधी घडणार आहे, मग त्याला प्रिव्हियस म्हणणार, लॅटर म्हणणार. हे बघा, हे हे दोन्ही तर पहिले कट होते, बियॉन्ड पलीकडे आहे, प्रिव्हियस आधीच. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे.
काय? To happen, come or go before something or somebody somebody Okay, पुढे this is one of the worst natural disasters ever to befall the area. बघा, डिझास्टर्स हा एक जनरल शब्द आहे. कॅटॅस्ट्रॉफी, ब्लेसिंग, प्रोटेक्शन, बेनेडिक्शन. बघा, डिझास्टरला आम्ही काय म्हणणार? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. डिझास्टर, कॅटॅस्ट्रॉफी. ओके, कॅटॅस्ट्रॉफी त्याला आपण आपत्ती म्हणूया. डिझास्टर मॅनेजमेंट तो शब्द आपण वापरत असतो. पुढे the fans waited for hours to catch a glimpse of the celebrated actress. बघा, ग्लिम्स म्हटलेलं आहे, glimpse, glance, accessory, vehicle, movie. The fans waited for hours to catch a glimpse. Fan काय करतात? फॅन्स म्हणजे फॅन फिरणारे फॅन्स नाही, आपले फॅन्स चाहते. एका तर दिसावं बाबा हिरो तो हिरोईन, त्यासाठी किती वेट करतात. हा, म्हणजे एक ओझरती नजर आपली पडावी बाबा, त्याला वाटतं माझं जीवन सार्थक झालं. ओके, ग्लिम्स, ओझरतं दर्शन, a very a quick and not complete view of एखादं दृश्य, समथिंग त्याला आपण म्हणतोय ते ग्लान्स, ॲट अ ग्लान्स असं म्हणतो आपण. काय? ॲट अ ग्लान्स असे फ्रेज सुद्धा आहे. पुढे लिथल. बघा, लिथल, लिथल याचा लिथल, ते लोथल वेगळं आहे आपलं, ते लिथल आहे, लिथल, लिथ, लिथल, ते ल आहे ना अर्धवट आहे, lethal. That can cause death, म्हणजे एखादं मृत्यूचं कारण होऊ शकतं अशी गोष्ट. डेडली, हार्मलेस, सेफ, बिनिंग, काय म्हणणार तुम्ही? मृत्यूचं कारण ठरू शकते अशी गोष्ट. लिथल, डेडली. बघा, डेडली म्हणतोय आपण, प्राणघातक असा जो शब्द वापरतो ना आपण, त्यासाठी तो शब्द आहे लिथल. लिथल मग ते लिथल असं ते थल जे आहे ना ते असं थोडं उच्चारायचं, लिथल, लिव्हर जास्त त्या ठिकाणी आपला उच्चार ते झाला पाहिजे. Choose the word which is most similar. Substantial. Substantial म्हणजे काय? कन्सिडरेबल, वर्थलेस, निग्लिजेबल, स्लाइट. बघा, शब्द महत्वाचा आहे, कामाचा आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा काय सबस्टेन्शियल म्हणजे अं, शाश्वत म्हणूया आपण त्याला, नाही, सबस्टेन्शियल आहे ते, सस्टेनेबल वेगळं आहे, ते शाश्वतवाला सस्टेनेबल वेगळं आहे. इथे सस्टे सबस्टेन्शियल म्हणजे कन्सिडरेबल म्हणजे विचारात घेण्याजोगा. बघा बरं का, हे फसवणार आहे, विचारात घेण्याजोगा, विचाराधीन असं आपण त्याला म्हणूया. मॅडनेस, वेडेपणा करतात ना काही लोक, मॅडनेस.
Insanity, balance, stability, wisdom. Wisdom म्हणजे विजडम म्हणजे शहाणपणा, स्टॅबिलिटी म्हणजे स्थिरता, बॅलन्स म्हणजे एक सावरलेल्या स्थितीमध्ये दोन्हीकडे सेम. पण असा वेडेपणा, मॅडनेस, त्यासाठी तुम्ही काय शब्द वापरणार? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. बघा, क्रेजी म्हणतोय आपण त्याला, or stupid behaviour that could be dangerous, जे की घातक ठरू शकतं, वेडेपणा म्हणतो आपण त्याला. ओके, त्यासाठी इन्सॅनिटी हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. पुढे जातोय. The film explores the combat between good and evil. Combat, fight, peace, harmony, affinity. Combat म्हणजे काय? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा शब्द तुमच्यासमोर. कॉम्बॅट म्हणजे युद्ध, एस्पेशली इन वार, त्याच्या संदर्भात हा शब्द वापरला जातो. फाईट साठी हा शब्द वापरला जातो, लक्षात ठेवायचा. ल्युसिड, बघा lucid, clear, confusing, unclear, ambiguous. Lucid म्हणजे काय? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ल्युसिड उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. इंटेलिजिबल असं सुद्धा आपण त्याला म्हणतो, ग्लोविंग असंही त्याला म्हणतो आपण, डॅझलिंग असंही त्याला आपण म्हणतो. बघा, सहज स्पष्टपणे दिसणार, ल्युसिड, चमकणार, निखाळता असं जे म्हणतो ना आपण ते ते क्लिअर कट, तो हा शब्द आहे. The critical teacher was quick to censor her students for even small mistakes. एखादा खडूस शिक्षक असतो शाळेमध्ये आपल्या, एखादा असतो क्षुल्लक चुकी झाली तरी तो मारणार, शिक्षा करणार, काहीतरी बोलणार. मग तो जो असतो ना तो त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही सेन्सर म्हणतो. सेन्सर, क्रिटिकल टीचर, त्यासाठी सेन्सर हा शब्द वापरतो. सेन्सर बोर्ड सुद्धा असतं, चुका काढणार, टीका करणार, अरे हे हे कट करा, त्या चित्रपटातले हे दृश्य कट करा. मग ती काय करते? क्रिटिसाइज करते, अप्रिशिएट करते, इन्स्पायर करते, एनकरेज करते. सरळ आहे, क्रिटिसाइज करणार आहे ते. सेन्सरसाठी शब्द हा सोपा आहे, काही फार अवघड आहे असं मी म्हणत नाही. कंडेम असा एक शब्द यासाठी आणखी एक आहे, कंडेम. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. डिसअप्रुव्हल असं आपण त्याला म्हणतो, म्हणजे एखाद्याला निग हे करणे, रिजेक्ट करणे. पुढे वेन हा शब्द आहे बघा, V A I N, useless, useful, beneficial, nutritious, vain, V I N. वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. वेन म्हणजे काय? निरर्थक. ते वरती आपण बघितलं ना, फ्युटाईल, पॉइंटलेस, वर्थलेस असे शब्द. युजलेस, वेन, बघा हा व्ही ए आय एन, जरा वेगळे अर्थ होतात, पण या ठिकाणी ऑप्शन नुसार तुम्हाला जायचंय. काय काम बिनकामाचा. She was completely baffled by his strange behaviour. Completely baffle पुढे आलंय बाय his strange behaviour म्हणजे बघा confuse, assured, convince, peaceful, completely baffle.
B A double F L E D, baffled म्हणजे काय? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असे गोंधळलेले, बॅफ, अनाकलनीय, कन्फ्यूज. बघा हा कन्फ्यूज साठी हा शब्द लक्षात ठेवण्यासारखा, बॅफल्ड लय अवघड नाहीये, म्हणजे लक्षात ठेवावा, पुढच्या परी-, परीक्षांना तुम्हाला तो कामाला येईल. आणि पॅसेज वगैरे जेव्हा आपण करतो ना, पॅसेजेसवर प्रश्न तुम्हाला येतात तेव्हा सुद्धा हा तुमच्यासाठी फार महत्वाचा ठरणार आहे, अं, शब्द. डिफियंट, बघा defiant, the defiant toddler refuse to leave the park. The defiant toddler, बघा डिफियंट म्हणजे काय? डिसओबिडियंट, ओबेडियंट, कर्शियस, यंग. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा बरं का, showing open refusal to obey something or somebody, म्हणजे उघड उघड एखाद्याला म्हणणे की मी नाही करत तुझं काम, अवज्ञा करणे, अवमानित करणे, आज्ञा न पाळणे, त्यासाठी हा शब्द आहे डिफियंट. डिसओबेडियंट, काय डिसओबेडियंट, अवमानित करणे, आज्ञा न पाळणे, त्यासाठी तो शब्द तुमच्या समोर आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. Choose the word which is most similar in the meaning to given word. बघा मोस्ट सिमिलर, स्टफ सबस्टेन्शियल, अरे हा झाला रे, सॉरी, मग खाली जायचं होतं आपल्याला, हे झालं ना डिफियंट झालं आपलं. स्केअर्ड, सोपा शब्द scared, S C A R E D, scared. Frightened, courageous, fearless, valiant. Scared म्हणजे काय? जनरल यूज मधला शब्द आहे आपला. तेवीस नंबरचा प्रश्न, स्केअर्ड म्हणजे काय? अफ्रेड असंही आपण त्याला म्हणतो, नर्वस असं सुद्धा आपण त्याला म्हणतो, घाबरलेला असंही आपण त्याला म्हणतो. त्यासाठी आपण शब्द वापरतो फ्रायटन. बघा घाबरलेला, त्यासाठी असं मराठी शब्द आहे. आणि तुम्हाला मी सांगतोय हे synonyms, antonyms, one word, phrases, idioms तुम्ही जितकं जास्त अभ्यासाल ना त्याचा फायदा तुम्हाला तिकडे पॅराजंबलमध्ये होतो, तिकडे पॅसेजेसमध्ये होतो. म्हणजे असं ते पॅसेजेस फक्त पॅसेज सोडवले आणि पॅसेज चांगली होत नसतात, किंवा पॅराजंबल फक्त पॅराजंबल सोडवून होत नाही. व्होकॅब किती वाढतंय तुमचं आणि ते आपण वाढवून घेणार आहे निश्चितपणे. बघा सिग्निफिकंट आणि टी I T ची नवीन फास्ट ट्रॅक बॅच उद्यापासून आपली लाईव्ह होईल. पुढचे काही दिवस गुढीपाडव्यापर्यंत तिच्यावर ऑफर असणार आहे. एक तीस टक्के आपण ऑफ तिच्यावर देणार आहे. ओके, उद्यापासून तुम्हाला. आणि यस, ही जी फास्ट ट्रॅक बॅच आहे तीन महिन्यासाठी हे असेल. आता याच्यामध्ये जे जुने स्टुडंट आहेत आपले, ऑलरेडी जी परिपूर्ण बॅच आपली चालू आहे, त्या जुन्या स्टुडंटला याच्यामध्ये ऑटोमॅटिकली ऍड केले जाईल. त्यांनी घाबरायचं काम नाही, त्यांचा जेवढा कालावधी बाकी असेल त्या बॅचचा तेवढा कालावधी फास्ट ट्रॅक बॅचमध्ये त्यांना भेटणार आहे.
आणि संपला एखाद्याचा कालावधी टी आय टीचा जुन्या स्टुडंट्सचा, तर त्यांनी तसा व्हॉट्सअपला मेसेज करायचा, त्यांना कुपन कोड देऊ आपण, काही डिस्काउंट देऊ अतिरिक्त आणि ते बॅचेसला जॉईन करून घेऊ. ओके, चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा चोवीस नंबरचा प्रश्न, सिग्निफिकंट म्हणजे काय? महत्वपूर्ण, त्याला आपण मिनिंगफुल असं म्हणतोय. काय? मिनिंगफुल, सिग्निफिकंट, मिनिंगफुल, महत्वपूर्ण. The diffi diffident student never raise her hand in class even when she knew the answer. The diffident student, बघा काही स्टुडंट असे असतात ना, त्यांना येतं तरी ते वर बोट नाही करत वर्गामध्ये, ते डिफी डिफिडंट असतात, टिमिड असतात, कॉन्फिडंट असतात, गाय असतात आणि ऑप्टिमिस्टिक असतात. बघा डिफिडंट म्हटलेलं आहे. काही लाजाळू असतात बघा, पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्या लाजाळूंसाठी काही भित्रे म्हणूया आपण त्याला, त्यासाठी शब्द आहे ना हाय, टिमिड हा शब्द त्यासाठी, टिमिड हाताने चुकत तुमचं. पुढे relevant, relevant, applicable, unconnected, unrelated, inapplicable. बघा इंटरेस्टिंग आहे. रिलेव्हंट म्हणजे काय? संबंधित म्हणतोय आपण त्याला, रिलेव्हंट. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रिलेव्हंट म्हणजे त्याशी निगडीत, त्याला ऍप्लिकेबल. बघा रिलेव्हंटला हा ऍप्लिकेबल हा शब्द या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आपण पुढे जातोय. They were ecstatic when their team won the championship game in the last second. बघा they were ecstatic, ecstatic म्हटलेलं आहे. Overjoyed, mournful, dejected, un unenthusiastic. बघा they were ecstatic, थोडा नवीन शब्द आहे पण आता आपल्याला साठी तो जुना होणार आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा इंग्लिश सोपं करायचं, इंग्लिशचे तुमचे मार्क्स म्हणजे हक्काचे झालेले आता. बघा एक आनंद, हर्ष, उल्हासित होणे, त्यासाठी हा शब्द आहे. आता मॉर्नफुल म्हटलं की तुम्हाला कळतं की दुःखासाठी शब्द आहे हा. डिजेक्टेड सुद्धा तसाच आहे, अनएन्थुजियास्टिक सुद्धा तसाच आहे, दुःख. मग ओव्हरजॉय, अति आनंदी होणं, अत्यानंदित होणं, त्यासाठी हा शब्द आहे एक्स्टॅटिक. मी अजून याच्यावर सिनॉनिम्सवर दोन तीन लेक्चर घेणार आहे, अँटोनिम्सवर घेणार आहे, बिंदास्त राहा. काही रेकॉर्डेड सेशन होतील, काही लाईव्ह होतील. रिमॉर्स, बघा रिमॉर्स म्हणजे काय? Regret, joy, delight, solace, remorse. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रिमॉर्स म्हणजे एखाद्याला एखाद्या कृतीचा मनस्ताप होणे, पश्चाताप होणे, त्यासाठी काय म्हणणार तुम्ही मग? सरळ आहे, जॉय तर होणार नाहीये, डिलाइट नाही, सोलॅस नाही, रिग्रेट मनस्ताप होणे, पश्चाताप होणे, एखाद्या कृतीबद्दल स्वतःलाच चुकीचं वाटणे.
Susan embellish the plain curtain with satin ribbons and tassels. बघा सुशान एम्बेलिश, बघा embellish the plain curtain with satin ribbons and tassels, decorated, stain, spoil, tore. Embellish म्हणजे काय? समानार्थी शब्द. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द आहे embellish. Susan embellish the plain curtain with satin ribbons and tassel. Ribbons माहिती आहे ना? रिबन्स म्हणजे ते सुशोभित करणे, एखाद्याला सजवणे, त्यासाठी हा शब्द आहे एम्बेलिश. सजावट करण्यासाठी आपण काहीतरी कार्यक्रम आहे, सण समारंभ आहे, तेव्हाही सजावट केली जाते. डेकोरेट करणे असं आपण त्याला म्हणतो. हा हा सोपा शब्द आहे. डेकोरेट साठी एम्बेलिश हा शब्द या ठिकाणी आहे. पुढे जातोय आपण. Choose the word which is the most similar meaning to the given word. Begin. Begin म्हणजे सुरुवात. Commence, cease, conclude, terminate, begins. आता काय म्हणणार तुम्ही बिगिन्सला काय म्हणणार? सोपा शब्द आहे. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर सुरुवात करायची आहे. बघा आता इथे जर बघितलं तुम्ही, सीज म्हणजे कशावर तरी बंद करणे वगैरे, टर्मिनेट म्हणजे सुद्धा आपल्याला माहिती आहे काहीतरी थांबवणे, कन्क्लूड म्हणजे निष्कर्ष काढणे, शेवट करणे, कमेन्स. बघा बिगिन साठी शब्द आहे commence, C O double M E N C. Begin साठी शब्द आहे कमेन्स. लक्षात ठेवायचा आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आपण या ठिकाणी तलाठी भरती टी आय टी ची परिपूर्ण बॅच चालू आहे. आता उद्यापासून जे परिपूर्ण बॅचचे विद्यार्थी आहेत ते सगळे फास्ट ट्रॅक बॅचमध्ये त्या ठिकाणी आपण कन्व्हर्ट करून घेणार आहोत. आणि नवीन फास्ट ट्रॅक बॅच उद्यापासून चालू होते, पुढचे आठ दिवस त्यासाठी ऑफरमध्ये ऍडमिशन्स राहतील. आणि निश्चितपणे तुम्ही जॉईन व्हा, आपल्या मित्र मैत्रिणींना सांगा. तलाठीसाठी खूप जबरदस्त रिस्पॉन्स आपल्याला चालू आहे राज्यभरातून, दररोज नवीन ऍडमिशन्स होत आहेत. तुमचे काही मित्र असतील नक्की त्यांना सांगा तलाठी भरतीसाठी सुद्धा. चला या ठिकाणी आपण थांबूया, धन्यवाद. आणि डेली लेक्चर्स टी आय टी चे होत राहतील, तलाठीचे सुद्धा होत राहतील. ओके, तुमच्या बॅचेसमध्ये ते अपलोड होत राहतील, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड. थांबूया या ठिकाणी. तुम्हाला याचं सेशन कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.